जानकी मधुभाऊंसाठी डब्बा घेऊन येते. त्यावेळेला तिला मधुभाऊंकडनं कळतं की जानकीची जाऊ आलेली मधुभाऊंची चौकशी करायला आणि जानकी एकदम डचकते. मधुभाऊ विचारतात काय झालं म्हणून. तेवढ्यातच जानकीला आवाज येतो ऐश्वर्याचा. ती कोणाला तरी तिकडे घेऊन येते जिथे मधुभाऊ असतात. जानकी मधुभाऊंना लपवते पोत्यांच्या पाठीमागे आणि ती स्वतःही लपते. तेवढ्यातच बाकीचे लोक येऊन बघतात तर तिकडे कोणीच नसतं आणि ऐश्वर्या तोंडघशी पडते. इकडे सुभेदारांच्या घरात कल्पना आणि पूर्णा आजी विमलनी केलेली तयारी बघत असतात आणि तिला इन्स्ट्रक्शन्स देत असतात. तेवढ्यातच प्रतिमा आणि तन्वी तिकडे येतात आणि सगळेजणच खुश होतात. इकडे तन्वीची नाटकं सुरू होतात. पूर्णा आजीकडे येऊन अगं तू नव्हती तर मला कि तुझी किती आठवण येत होती, मस्का मारत असते. कल्पना आणि पूर्णाजीचा तोंडून जसं निघतं की तुझं आणि अश्विनचं मला बोलायचं आहे म्हणून, तेवढ्यातच तन्वी थांबवते दोघींनाही आणि काय आणि काहीतरी बहाणा करत असते. तेवढ्यातच तन्वी म्हणते मला प्रसाद बनवायचा होळी होळीसाठी बनवू का? तेव्हा कल्पना म्हणते अगं विचारतेस काय, तुझ्याच तर हातनं प्रसाद बनवायचा आहे, तूच तर बनवणारच ना. आणि पूर्णाजी पण म्हणत असते अगं आता दरवर्षी तूच बनवायचं. आणि तेवढ्यात तन्वी थांबवते आणि म्हणते मी शिरा पटकन करते. इथे सगळेजणच हसतात. कल्पना तन्वीला म्हणते अगं होळीसाठी शिरा नाही तर पुरणपोळी बनवतात. आणि ती एकदम डचकते, तिला शिरा तरी येतोय का हे पण माहीत नाही. इथे ती विमलला म्हणते चल मला किचनमध्ये साहित्य दाखव कुठे काय ठेवलं आहे. ती किचनमध्ये येते आणि पोळी बनवत असते. विमलताई तिला मुद्दामून सांगत असते इथून लाट तिथून लाटा, इथे कडक आहे, इथे जास्ती घट्ट आहे, इथं असं आहे तसं आहे करून. आणि तेवढ्यातच बाकीचे मेंबर्स पण तिकडे येतात आणि बघतात तर तो कोणता नकाशा असतो ते माहीत नाही, कारण अश्विन म्हणतो हा कोणता नकाशा आणि सगळेजणच एकमेकांकडे बघतात. तिची पोळी बघून कल्पना म्हणते विमल बाकीच्या पोळ्या तू कर. आणि तन्वी मुद्दामून म्हणते मी रांगोळी काढू का? तेवढ्यात विमलताई लगेच म्हणतात हो हो काढा ना, देवघरात रंग ठेवलेत ते घ्या. आणि इथे तन्वी देवघराच्या इकडे येते आणि रंग घेते. इथे प्रतिमा तिला विचारते आज तू इतकं आपणहून का करतेस इतकं कामं? ती म्हणते का आई मी करायची नाही का? ती म्हणते नाही कर ना, चांगलंच आहे. आणि ती बाहेर रांगोळी काढायला जातच असते. तेवढ्यातच समोर arjun आणि sayali आणि ते सुद्धा वेस्टर्न वेअरमध्ये, ज्या वेशात ते बुटीकमध्ये गेलेले असतात ते, हे पाहून सगळेजणच चकित होतात. आणि इथे तन्वी sayali ला बोलायला सुरुवात करते, तू हे अशी असे कपडे घालून सणावारी साडी नाही नेसलीस, अरे पण तू कोण आहेस बोलणारी? आणि बाकीच्या घरच्यांना कळत नाही का ती अजून सून झाली नाही आहे, मग तिला कोणता हक्क आहे बोलण्याचा? इथे प्रतिमा फक्त म्हणते sayali तू छान दिसतेस हां, कधी कधी घालत जा असे कपडे. तेव्हा arjun प्रतिमा आत्याला म्हणतो तूच एक आहे, तुलाच सगळं व्यवस्थित कळतं आणि आम्ही डेटवर गेलेलो ना तर डेटवर असे कपडे घालणं स्वाभाविक आहे. हे ऐकून तन्वीला राग येतो आणि arjun आणि sayali तयार व्हायला वरती जातात. तेव्हा तन्वी विचार करते हे लोक डेटवर आणि sayali कितीही झालं तरी डेटवर हे असे कपडे घालणार नाही, अर्जुनने कितीही फोर्स केला तरी. इकडे कल्पना म्हणते तन्वी तू रांगोळी काढायला जातेस ना? ती म्हणते हो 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 जाते आणि बाहेर जाते. त्याच्या पाठीपाठी अश्विन पण जातो होळीची तयारी करायला. इकडे बाहेर अश्विन आणि तन्वी मिळून होळीची तयारी करत असतात.
तन्वी रांगोळी काढते तेव्हा अश्विन म्हणतो, आज वारा जास्ती आहे ना, त्यामुळे ती पसरली आहे. तन्वी अश्विनकडे बघते आणि म्हणते हो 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 करून. इकडे अश्विन आणि तन्वी बोलत असतात तेव्हाच अश्विन तिला सांगतो की आज प्रतिमा आत्याला घरचे सगळे सांगणार आहेत आपल्या लग्नाबद्दल. हे ऐकून तन्वीला धक्का बसतो. आता काय करायचं, हे तर थांबवायला लागणार. म्हणून ती जे तिच्या हातात लाकूड असतं ते मुद्दामून खालती मारते आणि आरडाओरडा सुरू करते, माझ्या पायावर लाकूड पडलं, माझा पाय दुखतोय, माझा पाय सुजला आहे वगैरे वगैरे. तिकडे कल्पना आणि प्रतिमाही येतात. इथे ती अश्विनला म्हणते की स्प्रे आण ना, स्प्रे मारायचा आहे म्हणून. ती आणि कल्पना तिथून निघून जातात आणि प्रतिमा इकडे तन्वीजवळ असते. तेव्हा तन्वी नाटकं सुरू करते. तिला सांगते, आई तू ही तयारी बघ ना, बरोबर झाली आहे ना? तर ती म्हणते बरं. आणि ती तयारी बघत असते तेवढ्यातच तन्वी मुद्दामून गवत जाळते आणि तिच्या पुढे आणत असते, मुद्दामून तिला त्रास द्यायला, कारण तिला त्रास झाला तर हा विषयच निघणार नाही आणि त्यामुळे तिला जे हवं आहे तेच होईल म्हणून. इकडे बिचारी प्रतिमा सगळी तयारी बघत असते आणि तन्वी आपला खेळ खेळते. तन्वीला माहिती आहे की प्रतिमा आगीला घाबरते आणि त्यामुळे ती मुद्दामून आग तिच्या समोर आणते आणि म्हणते, घे ना होळी पेटव ना, घे ना आई. आग बघून प्रतिमा घाबरते. तिला तोच इन्सिडेंट आठवतो जो महिपतने तिच्यावर केलेला असतो, तो ॲक्सिडेंटचा, आणि ती एकदम डचकते. आणि दुसरीकडे sayali आणि arjun तयार होऊन खालती येतच असतात जिन्यावरनं आणि इथे तन्वी प्रतिमाला घाबरवत असते. तन्वी मुद्दामूनच प्रतिमाला घाबरवत सुटते आणि प्रतिमासुद्धा घाबरत असते. तेवढ्यातच तिकडे arjun आणि sayali येतात आणि ते दोघंजणं तन्वीचं हे वागणं बघतात आणि इथे sayali ओरडते, प्रिया हे काय करतेस तू? आणि एकदम धावत प्रतिमा आत्याकडे येते sayali आणि तिला जवळ घेते आणि arjun तन्वीच्या हातनं ते जळतं गवत घेतो आणि बाजूला फेकतो आणि बाकीचेही या ओरडण्याने तिकडे येतात, पूर्णा आजी, अश्विन, कल्पना आणि बघत असतात. इथे तन्वी आपली नाटकं सुरू करते. मी तर फक्त आईला सांगितलं होतं की तू होळी पेटव, पण ती तर घाबरायलाच लागली. इथे sayali म्हणते, तुला माहिती नाही आहे का प्रतिमा आत्याला आग आगीची भीती वाटते येते आणि तू हे काय करतेस? इथे अश्विन, कल्पना आणि पूर्णाजी सायलीलाच ओरडतात, तू गप्प बस. आणि इथे तन्वी पण, मला काय माहिती होतं, मी तर फक्त आईला विचारत होती, आई बोल ना, हो की नाही, मी तर तुला फक्त होळी पेटवायला सांगितलेले ना. आणि प्रतिमासुद्धा हूं म्हणते. त्यामुळे सगळेजण सायलीला चुकीचं ठरवतात. इथे sayali म्हणते, मी प्रतिमा त्यांना आत घेऊन जाते. तेव्हा तन्वी म्हणते, माझी आई आहे ती, तू कशाला घेऊन जाते? तेव्हा कल्पना तन्वीला थांबवते आणि म्हणते, ती बरोबर बोलतीये, कधी नव्हत ते, तिला जाऊन दे घेऊन. आणि इथे sayali आणि arjun प्रतिमा आत्याला आत घेऊन येतात. इथे arjun प्रतिमा आत्याला पाणी देतो आणि प्रतिमा आत्या हळूहळू शांत होत असते. arjun म्हणतो सायलीला, मी बाहेर आहे, तुम्ही दोघी नंतर या.
इथे प्रतिमा आत्या आणि sayali दोघीच असतात. sayali प्रतिमा आत्याला समजवत असते, असं आग बघून तुम्ही घाबरू नका, त्याच्यावर मात करा. आणि होळी त्याच्यासाठीच असते ना की आपण आपले सगळे दुःख भीती त्याच्यात घालून टाकतो. तेवढ्यातच विमल तिकडे येते आणि म्हणते, मी प्रसादाची पुरणपोळी घ्यायला आली आहे, तुम्ही दोघीजणी येत आहेत ना, तुम्हाला बाहेर बोलवत आहेत. इथे प्रतिमा sayaliला विचारते, तू नाही का केली पुरणपोळी प्रसादाची? तेव्हा sayali गप्प असते. विमलताई म्हणते तिने केली आहेत, पण प्रतिमाला कळतं की घरच्यांचा विरोध होता म्हणून तिला ते अर्पण नाही करता येत. प्रतिमा त्या विमलला म्हणते, sayaliने पुरणपोळी केलेली घेऊन या म्हणून. आणि ते सगळेजणच बाहेर येतात. इथे पूजा सुरू होते, सगळेजणच पूजा करत असतात. पण जेव्हा sayali पुढे येते तेव्हा कल्पना तिला थांबवते आणि म्हणते, तू या घरची नाही आहेस, त्यामुळे तुला पूजेचा हक्क नाही आहे. हे ऐकून arjun म्हणतो sayaliला, मिसेस sayali पाठीमागे या, ह्यांना करून दे काय करायचं आहे ते. आणि इथे होळी पेटवायची वेळ येते तेव्हा arjun पुढे जात असतो. तेवढ्यात पूर्णाजी म्हणते, अश्विन होळी पेटव, आणि arjunसुद्धा थांबतो. त्या दोघांनाही वाईट वाटतं, पण काय करणार. इथे पुरणाची पोळी कल्पना आणि प्रताप मिळून होळीला नैवेद्य देतात आणि त्याच्यानंतर प्रतिमाला सांगतात. पण प्रतिमा घाबरत असते आगीच्या जवळ जायला. तेव्हा ती म्हणते sayaliला, तू येशील माझ्याबरोबर? sayali म्हणते हो. आणि तीसुद्धा प्रतिमा आत्याबरोबर होळीच्या जवळ जाते ती पुरणपोळी व्हायला. प्रतिमा आत्या पुढे हात करते पण परत मागे घेते आणि sayaliला म्हणते, तूच कर ना, तूच वाह ना. sayali सगळा नैवेद्य होळीत अर्पण करते आणि प्रतिमा आत्या तिच्याबरोबर असते. खऱ्या मायलेकीने आज ही पूजा केली आहे होळीची एकत्र. खूप खुश असतात सगळेजण.